हाय मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे की कटोरी ब्लाऊजचे ब्लाऊजवर मापे घेऊन पेपर कटिंग कशी करावी. तर बघा मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी हा एक मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, त्याचे आपण पुढचे हुक लावून घेऊया आणि नंतर माप घेऊया. हे बघा, या प्रकारे मी हुक लावून घेतलेले आहेत आणि आता मी एका कागदावर मी सगळे माप, कोणते कोणते माप आपल्याला पाहिजेत ते मी या कागदावर लिहून घेतलेलं आहे. तर याच्यात मी छातीचं उंची, पुढचा गळा, मागचा गळा, बाही, दंडघेर आणि कमर, तर एवढे सगळे माप आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता प्रथम आपण ब्लाऊजचे पुढचे हुक लावून घेऊयात आणि त्यानंतर इथून छातीचं माप, काखेतून छातीचं माप घेऊया. तर छातीचं माप 19 एवढं छातीचं माप आलेलं आहे. हे बघा, टेप असा व्यवस्थित धरायचा, ब्लाऊज थोडासा असा ओढून धरायचा, असा ढिल्ला नाही सोडायचा, तर माप व्यवस्थित येतं. तर छातीचं माप 19 आलेलं आहे. त्यानंतर आता आपण उंची घेऊया. तर उंची आपल्याला पाठीमागूनच घ्यायची, पुढून उंची घ्यायची नाही, पाठीमागूनच व्यवस्थित उंचीचं माप घेता येतं. तर उंची आहे 12.5. तर उंची 12.5 घेतलेली आहे. आता आपण पुढचा गळा घेऊया, मागचा गळा आपल्याला घ्यायचा आहे. मागचा गळा आहे 9. हे बघा, असं व्यवस्थित टेप असं शोल्डरपासून व्यवस्थित टेप धरून मागचा गळा मोजायचा आहे. मागचा गळा 9 आहे. आणि आता आपण पुढचा गळा घेऊया. पुढचा गळाही व्यवस्थित असा आपण शोल्डरपासून टेप धरून असं गळ्यापर्यंत सरळ रेषेत असं बघून घेऊया. तर पुढचा गळा आहे 5.5. तर आपण इकडे लिहून घेतलं आहे 5.5. आणि आता आपण घेऊया बाहीचं माप. तर बाही आहे 5.5. त्यानंतर आपण अर्धा इंच त्यामध्ये मार्जिन घेऊन 6 घेऊ. तर बाहीचं माप आहे 5.5, दंडघेर आहे 6. हे बघा, या ब्लाऊजचा दंडघेर 6 आहे. आणि आता आपण कमरेचं माप घेऊया. त्यासाठी पुढची हुक खोलून आणि मग असा टेप धरून माप घेऊयात कमरेचे. तर कमरेचं माप आहे 33. हे बघा, या अशा प्रकारे हुकलुकची पट्टी, काजेपट्टी सोडून ब्लाऊजचं कमरेचं फिटिंगचं माप 33 आलेलं आहे. तर मग आता आपण पेपरवरती हे सगळे मापे टाकून आता पेपर कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जर पेपर कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल आणि तुमचा तुम्ही घरच्या घरी ब्लाऊज शिवू शकता, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित पेपर कटिंग करून घ्या आणि व्यवस्थित टिसावर ठेवून ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत ब्लाऊज कसा कट करायचा पेपर कटिंग ठेवून ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर तुम्ही नीट लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता आपण हे मापे बघूयात. तर छातीचं माप 19 आलं होतं आपलं, त्यामध्ये आपण 2 इंच मार्जिन घेऊन ते माप झालं 19 20 21, त्याला 2ने डिवाईड करून 10.5ची घडी येते आहे ब्लाऊजची. तर आपण घडी 10.5 घेऊया. उंची आहे 12.5, त्यामध्ये प्लस 1 13.5. त्यानंतर पुढचा गळा 5.5चा आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन घेऊन आपण तो 6 घेऊया. त्यानंतर मागचा गळा आपला 9 होता, त्यामध्येही अर्धा इंच मार्जिन घेऊन गळा 9.5चा घेऊया. बाही 5.5, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन घेऊन 6 एवढी बाही घ्यायची आहे आपल्याला. आणि बाकी हे मापे मग जशीच्या तशी फिटिंगच्या वेळेस लागणार आहे. तर मग चला आता आपण पेपरवरती हे सर्व मापे कसे टाकायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण हा पेपर घेतलेला आहे. त्यानंतर आता हे बघा, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे पेपरची. त्यानंतर आपण आता उंचीचं माप टाकणार आहोत त्याच्यावर. तर ब्लाऊजची उंची होती आपली 12.5, तर आपण इथे 13.5 घेतलेलं, उंची 13.5 घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे 13.5वर अशी खून करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे ब्लाऊजचं 5.5, कारण कोणताही ब्लाऊज असो 5.5च शोल्डर घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही. खूपच मोठं माप असेल तर शोल्डर थोडंसं अर्धा पाव इंच वाढतं, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल मोठ्या 40 42 साईजच्या ब्लाऊजमध्ये. आता हे घडी टाकली आहे आपण 10.5ची. हे बघा, असं 10.5वर अशी खून करून घेऊया. अशा प्रकारे खून केली. आता आपण पुढचा गळा घेऊया. तर आपल्याला पुढचा गळा 6 घ्यायचा आहे. अशा प्रकारे 6वर अशी खून करून रेष ड्रॉ करून घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे आता शोल्डर पण 6च घेऊया. जास्त करून 5.5 6 शोल्डर असतं ब्लाऊजचं, जेणेकरून व्यवस्थित बसतं. अशा प्रकारे बॉक्स आखून घेऊया आता हे. त्यानंतर आपल्याला गोलाई द्यायची आहे गळ्याची. हे बघा, अशा प्रकारे गोलाई देऊन घेऊया. त्यानंतर आपल्याला मुंड्याचं 1 इंचावर गोलाई देऊन घ्यायची आहे मुंड्याची. अशा प्रकारे हे गोलाई देऊन घेऊया. तुम्हाला जर काही अडचण वाटली तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता किंवा विचारू शकता की असं माप आहे, किती घ्यायचं, काय घ्यायचं. तुम्ही केव्हाही मला कमेंट करून विचारा. तर इथे आपण क्रॉसपट्टी अडीचचीच घेतलेली आहे, ते नंतर मी तुम्हाला क्रॉसपट्टी वाढवून ते दाखवणार आहे कशी घ्यायची. आता आपण दोन्ही कुणाही अडीच अडीचच घेतलेलं आहे. कटोरीच्या साईडच्या भागावर 4 सव्वा चारवर आपण खून करून घेतलेली आहे. गळ्यापाशी 1 इंच आणि मुंड्याकून आकार देण्यासाठी इथे 2 इंच घेतलेला आहे. आता आपण कटोरीचा आकार देऊन घेऊया. तुम्ही जर अशा प्रकारे कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज खूप छान बसेल. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा. अशा प्रकारे कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण हे पॅटर्न कट करून घेऊया. थोडं मी डार्क करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
अशा प्रकारे मी थोडंसं डार्क करून घेतलं आणि आता आपण हे कट करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी फक्त वरचाच भाग कट करून घेते, जेणेकरून आपला पेपरही वायाला जाणार नाही, आपल्याला मागचा पॅटर्न काढण्यासाठी उपयोगी येईल. बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. असे छान छान कटिंगचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आता हा पुढचा भाग आपला अशा प्रकारे कट करून झाला. आता आपण ही कटोरी वाढवून घेऊया. तर कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हा पेपर घेतलेला आहे, यावर कटोरी ठेवून घेऊया. त्यानंतर साईडनी ड्रॉ करून घेऊया सगळं. हे बघा, अशा प्रकारे साईडनी आखून घेऊया. असं व्यवस्थित आखून घ्यायचं दोन्ही साईडनी. हे बघा, अशा प्रकारे ही कटोरी आपण आखून घेतली. आता ही कटोरी काढून घेऊ आणि आता आपल्याला इथे वरती अर्धा इंच दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायची आणि खाली दोन्ही साईडनी एक एक इंच ही कटोरी वाढवायची, जेणेकरून आपला टक्स मधोमध आणि व्यवस्थित येतो, साईडला जात नाही. आता याचा मध्य काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे कटोरीचा मध्य काढून घेतला आणि आता आपण साईडनी जे वाढवलंय ते जोडून घेऊया. इकडनं आता हे असा गोलाकार देऊन घेऊया कटोरीचा आकार. हे बघा, अशा प्रकारे हा आकार देऊन घेतला. आणि आता खाली आपल्याला कटोरी जिथे आपण कटोरीचा मध्य काढला तिथे पाव इंच खाली वाढवून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने असं जोडून घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपली कटोरी वाढवून घेतली. आता आपण ही कट करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायची. कटोरी पिसावर ठेवून कापताना कधीही क्रॉसमध्येच ठेवायची, जेणेकरून आपली कटोरी चपटी होत नाही आणि व्यवस्थित बसते. अशा प्रकारे आपली कटोरी ही आता वाढवून झाली आहे. आणि आता मी तुम्हाला क्रॉसपट्टी कशी वाढवायची, किती घ्यायची ते दाखवणार आहे. आपण आधी तर 1 इंच अडीचच काढली होती दोन्ही साईडनी, तर ह्या साईडनी आपल्याला 3.5 घ्यायची आणि इकडच्या साईडनी 2.5 घ्यायची आहे. हे बघा, आता आपण क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊया. हे मी तुम्हाला एकदम सरळ आणि सोप्या भाषेत समजून सांगत आहे, जेणेकरून तुमच्या डोक्यात बसल असं. एकदम सोपी आहे कटिंग. हे बघा, अशा प्रकारे जर पॅटर्न काढलं तुम्ही तर तुम्हाला ब्लाऊज शिवायलाही खूप सोपा जाईल आणि खूप छान फिटिंग बसेल ब्लाऊजची. हे बघा, आता आपण मागचा भाग काढून घेऊया. ही बंद बाजू आपल्याकडून घेतलेली आहे पेपरची आणि उंची आपली 13.5, 13.5 उंची बरोबर आलेली आहे. आणि आता शोल्डर 5.5, हे बघा 3 शोल्डर ठेवून अडीचचा गळा घेतलेला आहे. आणि आता आपला मागचा गळा 9 आला होता, तर अर्धा इंच मार्जिन घेऊन आपण 9.5वर अशी खून करून घेतली. हे बघा, अशी एक रेषा आखून घेऊया. असा बॉक्स तयार झाला. आणि आता आपण मुंड्याचा भाग असा पुढचं जे पॅटर्न काढलेलं होतं ते ठेवूनच आपण आखून घेऊया. आणि मग हे बघा, अशा प्रकारे आखून घ्यायचं. आणि त्यानंतर पाव इंचावर आता ही 10.5वर अशी खून करून घेऊया. आपल्या ब्लाऊजची घडी 10.5 आहे. आणि आता मुंडा, मागचा मुंडा पाव इंचानी वाढवलेला आहे, त्याला असा गोलाकार देऊन घेऊया. हे बघा, अशा प्रकारे गोलाकार देऊन घेतला. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला पुन्हा पुन्हा दुसरे व्हिडिओ पण बघायची गरज पडणार नाही. या व्हिडिओत तुम्हाला अगदी व्यवस्थित पेपर कटिंग दाखवलेली आहे. इथे गळ्याच्या शोल्डरच्या तिथं एक पाव इंच आतमध्ये इकडे क्रॉसमध्ये रेषा ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून आपला गळा उतरत नाही. मागचे टक्स बघा, अशा प्रकारे टक्सची खून करून घेऊया. अर्ध्या इंचाचा टक्स मारायचा आहे, 4चा टक्स घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागचा. ते तर मी तुम्हाला ब्लाऊज शिवताना दाखवणारच आहे. आता या व्हिडिओत मी फक्त पेपर कटिंग दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच पेपर कटिंग मी ब्लाऊजवर ठेवून ब्लाऊज कसा शिवायचा ते पण दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हा मागचा पण पॅटर्न आपला काढून झालेला आहे. खूप सोपी आहे ही पेपर कटिंग, कुणाच्याही डोक्यात बसेल पटकन अशी आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बाही कट करून घ्यायची आहे. यात काय बाईचं माप बसत नाहीये. आता अशा प्रकारे आपण थोडीशी अलीकडे फोल्ड करू.
हे बघा, आपल्या ब्लाऊजची घडी होती 10.5, तर त्यातून 2 इंच मायनस करून आपल्याला बाही रुंदी टाकायची आहे. तर आपल्याला बाही आहे 6, आपण 6.5 घेतलेली आहे. इकून पण 6.5वर खून करून घेऊया आणि इथे आपल्याला 3वर मार्किंग करून अशा प्रकारे बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीची रुंदी आपण 8.5 घेतलेली आहे. बघा, बाहीची खोलाई 0.25 इंचावर अशी खोलाई देऊन घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे बाही पण आपली आखून झाली. आता आपण कट करून घेऊया. बाहीचा जो खोलाईचा आकार आहे तो आपण ब्लाऊज शिवताना देऊन घेऊया, मी आता नाही देते. हे बघा, अशा प्रकारे आपली बाही पण झाली. हा मागचा पॅटर्न पण कट करून झाला. हे बघा, आणि हा पुढचा भाग बघा, अशा प्रकारे आपला ब्लाऊज कट करून झाला. आता मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला हा ब्लाऊज कट केलेले पेपर पॅटर्न ते ब्लाऊजवर ठेवून कसे कट करायचे ते पुढच्या व्हिडिओत दाखवते. बाय. आणि.